पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत स्वागत करतो आहे. आपण आहोत नागपूरच्या दीक्षाभूमी येथे आणि दीक्षाभूमी येथे आज बारा वाजतापासून चार पर्यंत इथे धरणे चालू आहे आणि तो धरणे आपण विचारही नाही करू शकत या कारणास्तव आहे की जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मोठे धम्म क्रांती इथं केली, इथं धम्म दीक्षा दिली आणि तो स्थळ दीक्षाभूमी हा जो स्थळ आहे हा इथं प्रस्थापित आहे आणि त्यांची जी समिती आहे त्यावरती आक्षेप उचलण्यात आलेला आहे. वारंवार हा आक्षेप या अगोदर सुद्धा होता, परंतु त्याचे चिन्ह आणि त्याचे पडसाद जे आहेत हे धरणे आंदोलनाच्या स्वरूपामध्ये दिसून पडतील असं कधीही विचारही करू शकत नव्हतो. परंतु आज इथं त्या अगेन्स्टमध्ये त्यांची जी समिती आहे त्यांच्या समितीच्या विरोधामध्ये इथं धरणे आंदोलन हा सुरू झालेला आहे. आपण जाणून घेऊया की काय आहेत ते मुद्दे की ज्यावरून आज समितीच्या अगेन्स्टमध्ये समितीवरती अविश्वास करून समितीच्या विरोधामध्ये हा धरणे आंदोलन इथं करण्यात आलेला आहे. रेडी? ओके, तर आपण इथे जाणून घेऊया या धरणे आंदोलनामध्ये सहभागी झालेले हिंगणघाटवरून आलेल्या आमच्या ताईसोबत जाणून घेऊया की आजचा जो धरणे आंदोलन आणि का बरं दीक्षाभूमी बचाव म्हणजे हे विचार कल्पनाही आपण करू शकत नाही, दीक्षाभूमी नाही वाचवा लागत आहे, तर ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि आज हा धरणे आंदोलन कशासाठी आपण जाणून घेऊया ताईकडून.
आम्ही आज दीक्षाभूमीवर यासाठी आलेलो आहे कारण की आमची दीक्षाभूमी ही खतऱ्यात असल्यासारखी वाटत आहे. दीक्षाभूमीवर कुठल्याही प्रग प्रकारची प्रगती पथावर आम्हाला ही दीक्षाभूमीचं काम वाटत नाही. मग इथली जी समिती आहे ही गती समिती काय करत आहे आणि आम्हाला या समितीचा अहवाल मिळायला पाहिजे ना. दीक्षाभूमी समितीमध्ये जे काम करणारे लोक आहेत ते लोक त्यांनी आपलं जे न्याय म्हणजे ज्या आपला त्यांचा जो व्यवहार आहे तो दाखवायला पाहिजे, लोकांसमोर आणायला पाहिजे. आम जनता जर ह्या सर्व मुद्द्यावर जर अडली तर समितीच्या लोकांना खूप म्हणजे हा विषय जो आहे तो गांभीर्याने घ्यायला.
म्हणजे तुम्हाला म्हणणं आहे की समितीचा जो कारभार आहे हा पारदर्शी नाही आहे.
पारदर्शी नाही, अजिबात पारदर्शी नाही. जर पारदर्शी कारभार असता तर समितीचं म्हणजे दीक्षाभूमीचे असे हालच असते नाही ना सर. तुम्ही मागे जाऊन बघा काय दीक्षाभूमीचे हाल आहेत.
बघा की एक आपण जर म्हटलं की जे बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत हे पेटून नेहमी उठतात, परंतु आपण कधीही असं बघितलं नसेल की एखाद्या मंदिराचा हिशोब जर नाही दिला, बालाजी मंदिर आहे, साई मंदिर आहे, खूप मोठे मोठे मंदिर आहेत, खूप लाखो करोड निधी त्याच्यामध्ये येतो आहे, परंतु अंधभक्त कधीही त्याचा हिशोब मागायला रस्त्यावर येत नाही. परंतु आंबेडकरी जनता हे तेवढी तत्पर आणि जागृत आहे की आमची दीक्षाभूमी का होईना, परंतु दीक्षाभूमीमध्ये एक रुपया जरी येत आहे तरी तो पारदर्शी असायला पाहिजे आणि सर्व आंबेडकरी अनुयायांच्या समस्त जो प्रस्ताव आहे हा पारदर्शी असायला पाहिजे. हा पारदर्शी नाही आहे, त्याच्यामुळे आज दीक्षाभूमी बचाव हा इथं आंदोलन सुरू झालेला आहे.
आपल्यासोबत मुंबईहून आलेल्या बनसोडे आहेत, त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊया की काय आहे दीक्षाभूमीची परिस्थिती आणि का बरं आज इथं मुंबईहून या धरणे आंदोलनासाठी यावं लागलं आहे.
नमोबुद्धाय, जय भीम. मुंबईवरून येण्याचं कारण असं की चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला पवित्र असा धम्म दिला आणि त्याचं ठिकाण होतं नागपूरची नागपूर दीक्षाभूमी. बाबासाहेबांनी सांगितलं की मी समतेचं समतेचं असं पंढरपूर उभं करेल की ज्याच्यात कुठेही असमानता नसेल. आणि आज त्याच दीक्षाभूमीमध्ये काही समितीच्या लोकांचा गैरव्यवहार असल्यामुळे, काही समितीतील लोकांचा लोकांनी मनमानी कारभार चालू केल्यामुळे आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे विरुद्ध विचारधारेच्या लोकांना त्या दीक्षाभूमीमध्ये बोलावणं, म्हणजे तुम्ही समजाल की ते विरुद्ध विचारधारा कोणचे, तर ती आर एस एसची, आर एस एसच्या लोकांना इथे पाचारण करणं, त्यांना हस्तक्षेप करायला देणं, म्हणजे कुठेतरी असं वाटतंय की दीक्षाभूमी स्मारक समितीमध्ये कुठेतरी आर एस एसच्या विचारधारेचा घुसपेट होते की काही भीती आता आम्हाला वाटते. आणि त्यामुळे आमचे अस्मिता, आमची स्मारक जपणं ही बौद्ध अनुयायी म्हणून आमचं काम आहे. एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आम्ही याच्यामध्ये सहभागी झालेलो, बौद्ध अनुयायी म्हणून सहभागी झालेलो आहोत.
म्हणजे आंबेडकरी व्यासपीठावरती आर एस एसच्या लोकांना ते बोलवत आहेत, फक्त व्यासपीठापुरतंच मर्यादित आहे की जी समिती जी आहे त्या समितीमध्ये सुद्धा त्यांचा हस्तक्षेप झालेला आहे?
फक्त मंचावर बोलवत नाहीये तर त्या समितीमध्ये सुद्धा हस्तक्षेप झालेला आहे. कारण समितीचा जो बिहेवियर आहे ते लोकांना कोणताही हिशोब न देणं किंवा त्यातून दीक्षाभूमीचे स्मारक समिती त्याच्यातून दीक्षाभूमीचंच नाव वगळणं, अशा ज्या ऍक्टिव्हिटी सुरू झालेल्या आहेत त्याच्यावरून तो फक्त मंच देण्यापुरता मर्यादित नाहीये, तर ते आता पूर्णपणे घुसपैठ झालेली आहे असं वाटतंय.
दीक्षाभूमीचा जो प्रकरण आहे की समिती बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या अगेन्स्टमध्ये जे काम करतात त्यांनाही विचार मंचावरती तर त्यांना आमंत्रित केलं जात आहे, पण ते सुद्धा त्यांच्या समिती सुद्धा हस्तक्षेप होण्याचं चित्र त्यांच्याकडून माहीत होत आहे.
तुमच्या येणाऱ्या पिढीवर म्हणजे माझ्या मुलावर किंवा माझ्या नातवावर दीक्षाभूमीवरती होती म्हणण्याची वेळ येऊ नये त्याकरिता मी संघर्ष करत आहे. या संघर्षामध्ये या संघर्षामध्ये मला लोकांनी विचारलं तुमच्यासोबत किती
हा सांगा,
दीक्षाभूमि बचाव आंदोलन आम्ही इथे आलेलो आहे.
रामटेके सरांना अफवा
काय दीक्षाभूमी बचाव म्हणजे काय प्रकरण झालं आहे?
दीक्षाभूमी ना नाव काढलेलं आहे म्हणून.
अच्छा, म्हणजे समितीने दीक्षाभूमी जे समितीवर नाव काटून
हां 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 स्मारक ते हो
फक्त स्मारक समिती ठेवलं आहे, त्याच्यामुळे आज आणि दुसरं आणखी काही?
हो नाही, मला तेवढंच सांगता येईल. <laughs>
विश्वास हे जे बोर्ड लागले संविधानातलं सहावं सहावं संशोधन कमी केलं, सहावा उद्देश परिवारवादाचा निषेध, हे सर्वच्या सर्व जे बोर्ड लागलेले आहे या बोर्ड समोर सर्वांनी न चुकता फोटो काढून घरी जा. कोणीही कोणीही फोटो न काढता जाऊ नका.
सर्वांनी सर्वांनी फोटो काढूनच घरी जायचा आहे. त्याचं कारण आपण जेव्हा फोटो काढू तेव्हा ते फोटो सोशल मीडियावर जेव्हा आपण टाकू संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चित्र दिसलं पाहिजे. सर्वांनी हे फोटो काढा, सर्वांनी काढा आपल्या आपल्या मोबाईलमध्ये आणि सर्वांनी आपल्या फेसबुकवर हे फोटो टाका, प्रचार प्रसार करा.
आपण बघू शकता आहेत की या दीक्षाभूमी बचाव या धरणे आंदोलनामध्ये बहुसंख्येने महिला, पुरुष, आंबेडकरी अनुयायी दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये इथं जमा झालेले आहेत व दीक्षाभूमीला वाचवण्याकरता ते आज रस्त्यावर आलेले आहेत.
यानंतर अजून कार्यक्रम अजून संपला नाही, पण शेवटला सांगतो. हा झाला आपला धरणा प्रदर्शन. एक मिनिट शांत राहा, शांत राहा, सर्वांना विनंती आहे शांत राहा. थांबा ना थोडा वेळ, थोडा वेळ शांत राहा ना. झालं ना आपलं, आता झालं, खतमच करत आहोत, थोडा वेळ शांत राहा. तुम्ही संयुक्तपणे संयुक्तपणे दीक्षाभूमी स्मारक समिती संपूर्णपणे एक तुम्ही सर्वांच्या मत सर्वांच्या वतीने सामूहिकपणे आम्हाला उत्तर द्या तीस दिवसामध्ये. हे आपण त्यांना अधिकृतपणे मांडणार आहोत आणि तीस दिवसामध्ये जर यांचं उत्तर आलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही वर्धेवरून नागपूर पर्यंत तीन दिवसाचा लॉंग मार्च काढणार आहोत. लॉंग मार्च लॉंग मार्च हा तीन दिवसात पहिला स्टॉप निळघर, दुसरा स्टॉप बुट्टीबोरी आणि तिसरा स्टॉप दीक्षाभूमी स्मारकाचं मैदान. दीक्षाभूमी स्मारक समितीवर हा दबाव निर्माण करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आमच्या ज्या मागण्या आहे त्या मान्य करण्यासाठी हा प्रयत्न आहे. दीक्षाभूमी स्मारक समितीच्या मैदानावर आम्ही मुद्दाम करणार आहोत. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये, दुसऱ्या आठवड्यामध्ये बारा बारा तारखेला धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम आहे आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम असल्यामुळे पहिल्या आठवड्यामध्ये.
सक्षम भारत टीव्हीचे प्रत्येक व्हिडिओ नियमित पाहण्याकरता आजच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर सुद्धा करा. आपले व्हिडिओ जर दाखवायचे असतील या मग तुमच्या परिसरामध्ये तुमच्यावर काही अन्याय अत्याचार होत असेल तर आम्हाला संपर्क करा. आम्ही बातमी दाखवू, top to bottom, start to end. धन्यवाद.